हॅलो, नमस्कार. माझं नाव डॉक्टर Chaitanya Patil आहे. मी लीड कन्सल्टंट आहोत kolhapur cancer centreमधनं पेन आणि पॅलिएटिव्ह केअर डिपार्टमेंट कडनं. Palliative care हे गोष्टी आपण पेशंटच्या क्वालिटी बाबतीत विचार करतोय की बाबा त्यांच्या क्वांटिटी ऑफ लाईफमध्ये तरी आपण जास्त काही प्रयास करू शकत नाही आहे, पण त्यांच्या क्वालिटी कसं मेंटेन करावं, म्हणजे बेसिकली त्यांचं नॉर्मल रुटीन कसं मेंटेन करावं, त्या त्या हिशोबातनं जे काय कव्हरेज देतात ते डिपार्टमेंट पॅलिएटिव्ह मेडिसिन डिपार्टमेंट आहे. बरेच जण मला विचारतात की पॅलिएटिव्ह केअर कुठे चालू करू शकतात आम्ही आणि काय काय बेसिक जागात आपण स्टार्ट करू शकतात. नॉर्मली चालू केल्या तर पेशंट आउट पेशंट डिपार्टमेंट म्हणजे OPDमध्ये जेव्हा पेशंट येतात, मेजॉरिटी पेशंटमध्ये 80 to 90% पेशंटच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही आउट पेशंट डिपार्टमेंटमध्येच मॅनेज करतो. जसं की माइल्ड मॉडरेट सिमटम्स इश्यूज आहेत त्यांना, माइल्ड मॉडरेट आहे त्यांना काही ॲडमिशन लागू शकत नाही आहे, तर त्या पेशंटला OPD बेसिसवरच आपण गोळी औषध देऊन सेटल करायची प्रयास करतोय. हे एक जागा आहे. आणि दुसरी जागा इन पेशंट डिपार्टमेंट. इन पेशंटच्या दोन बाबतीत आपण हे करतोय, ॲड्रेस करतोय. एक, पेशंटच्या chemotherapy चालू आहे, पेशंटच्या रेडिओथेरपी चालू आहेत आणि पेशंटच्या मेन ट्रीटिंग ऑन्कॉलॉजिस्टला वाटलं की बाबा पेशंटचं वेदना खूप जास्त आहेत आणि ते पेशंटचं रेफरल आम्हाला देतोय की हे हे आम्ही ट्राय केलेले आहेत पेशंटच्या वेदनासाठी, पण हे प्रयोग केल्यानंतर सुद्धा त्यांचा वेदना कमी नाही येतोय, पण थोडाफार त्यांना सपोर्ट लागणार, तिथपर्यंत त्यांचं मेन ट्रीटमेंट एफेक्ट व्हायला येत नाहीये. तर तसं पेशंटला आपण तिथेच जाऊन बघतात आणि काय काही त्यांना स्पेसिफिकली डिटेल असेसमेंट करतात वेदना रिलेटेड आणि इंजेक्शन्स चालू करतात, बघतात आणि हे करतात. हे एक गोष्टी आहे. दुसरी गोष्टी, बऱ्याच पेशंट्स, जसं मी तुम्हाला म्हणत होतो की 80-90% OPD बेसिसवर आपण ट्रीट करतो. सिव्हिअर सिमटम्स जसं की खूप जास्त वेदना होते, त्यांचं रात्रीचं झोप त्याच्यामध्ये इंटरफिअर होतात आणि खूप जास्त उलटी मळमळ आहेत आणि ते रुटीन इंजेक्शन सगळं दिलेलं आहे तरीसुद्धा ते कंट्रोलमध्ये नाही येते. धाप लागतोय, धापचं कारण आजार आहे, धापसाठी सगळ्या प्रयत्न त्यांनी करून बघितलं, ऑक्सिजन, नेब्युलायझेशन, बऱ्याच जे काही त्यांच्याकडनं प्रयत्न त्यांनी करून बघितलं तरीसुद्धा ते धाप कमी होत नाही आहे. तर तसं पेशंटला आपण ॲडमिट करतो. हे आहे इन पेशंट ॲडमिशन्स, म्हणजे ॲडमिशन करून आपल्याला त्यांना ऑप्टिमाइज करावा लागतो. का? कारण हे जे काय आपण जे काही इंजेक्शन त्याच्यामध्ये वापरतात ते इंजेक्शन नार्कोटिकच्या रेग्युलेशन्स आणि ह्याच्यामध्ये येत असतात. त्यामुळे ते हॉस्पिटल सेटअपमध्येच बघून एफेक्ट्स आणि साईड इफेक्ट्सचा नापतोड करून आपल्याला डिसिजन घेऊन त्यांचा ऑप्टिमायझेशन करावं लागतोय. हे झालं इन पेशंट, जे काय आपल्या अंडर ॲडमिशन होतात पेशंट्स. तिसरे भाग आहेत डे केअर प्रोसिजर्स, म्हणजे पोटातलं पाणी भरलेलं आहे, छातीतलं पाणी भरलेलं आहे, पेशंट येतात ओपीडीमध्ये, आम्ही बघतात, पेशंटला डे केअरला पाठवतोय आणि अर्धा तासात एक तासात एक प्रोसिजर करून त्यांचं पोटातलं पाणी आपण काढतो आणि घरी पाठवतो. हे डे केअर प्रोसिजर आहेत. बऱ्याच ठिकाणी पॅलिएटिव्ह केअर आणि पेनचं डिपार्टमेंट जे काही पेन मॅनेजमेंटचे प्रोटोकॉल्स आहेत ते पण डे केअर बेसिस मध्ये ते करतात. बऱ्याच बऱ्याच अनेस्थेटिक एजंट्स आपण वापरतो, नार्कोटिक आपण वापरतो, जे 3-4 तासामध्ये ते ॲडमिट करून त्यांचं पेन ओके करून, ऑप्टिमाइज करून, डोस ॲडजस्ट करून घरी पण पाठवतात. हे झालं तिसरं भाग जे काय आहेत डे केअर बेसिसवर. आणि चौथं भाग आहेत होम बेस्ड पॅलिएटिव्ह केअर, म्हणजे जे पेशंट खूप जास्त बेड रिडन आहेत, पेशंटला घेऊन यायचे हे नाही होणार आणि ट्रान्सपोर्ट आणि कम्युट आणि लॉजिस्टिक इश्यूज खूप जास्त आहेत. फक्त आणि फक्त पेशंटच्या डॉक्टरांना भेटायला त्यांना <clears throat> बऱ्याच वेळेला 3-3, 4-4 हजार रुपये खर्च करून फोर व्हीलरला हायर करून घेऊन यावं लागतंय. तसं पेशंटला आपण घरी जाऊन पण बघू शकतात, म्हणजे बेड रिडन पेशंटला, आणि ते तिथेच असेसमेंट करून काय काय आपल्याला मिनिमम गोष्टी ॲड्रेस आपण करू शकतो ते तिथेच घरी ॲड्रेस करतो. त्याच्याने दोन ॲडव्हान्टेजेस आहेत. एक तरी त्यांचा लॉजिस्टिक फायनान्शियली पण अँगल बघून आपण हँडल करताय. दुसऱ्या अँगलनी घरी राहिल्या तर त्यांचं कम्फर्ट लेवल वेगळं असतो आणि हॉस्पिटलला त्यांचं कम्फर्टेबल वेगळं असतात आणि तिथेच त्यांना कम्फर्टेबल करून काही काही ॲड्रेस करता येईल आपल्याला, आपण करू शकते. हे झालं चौथं. आणि पाचवं आहे होस्पाईस केअर. होस्पाईस आणि पॅलिएटिव्ह केअरचं भरपूर क्वेश्चन्स माझ्याकडे येतात. पॅलिएटिव्ह केअर आणि होस्पाईस केअरमध्ये काय डिफरन्स आहे सर? बऱ्याच लोक मला विचारतात. होस्पाईस केअर जसं तसं लोकांना आपण देतो. जे पेशंटच्या जे काही लाईफ स्पॅन आहे ते दिवसनी आठवड्यापर्यंत आहे. जे पेशंटच्या लाईफ स्पॅन मंथ्स टू इयर्समध्ये आहेत, म्हणजे महिन्यातलं वर्षापर्यंत आहेत, ते युजली आम्ही प्रयत्न करतो की त्यांचा ओपीडी बेसिसवर नाही तर आयपीडी बेसिसवर ट्रीटमेंट करू. ते पॅलिएटिव्ह केअर आहेत, म्हणजे पेशंटच्या डायग्नोसिस झाले आहेत, तर पेशंटला cancer असं काहीतरी डिटेक्ट झाले तर ते जे काही सिमटम्स आहेत ते सिमटम्स ॲड्रेस करणं पॅलिएटिव्ह केअर आहे. आणि शेवटच्या टप्प्यातलं जेव्हा <clears throat> वेळ येतोय की बाबा त्यांचा जे काही वेळ आहेत, आठवडे असू दे, 2 आठवडे असू दे, त्या आनंदाने जा बाबा, त्याच्यासाठी होस्पाईस म्हणून बऱ्याच ठिकाणी एस्टॅब्लिश झालेले आहेत. हे होस्पाईसमध्ये आपण चारही कॉम्पोनंटला कव्हर करतो, फिजिकल, स्पिरिच्युअल, सायकोसोशल, सोशल अँगलनी. बऱ्याच चॅरिटेबल ऑर्गनायझेशनचे होस्पायसेस पूर्ण इंडियामध्ये पण आता हळूहळू इन्क्रीज व्हायला लागलेत. हे होस्पाईसमध्ये ते बेसिकली येतात, त्यांचं एक रुटीन असतो. सकाळी उठले उठले की त्यांचं जे काही भजन असू देत, त्यांचं जे काही रुटीन पूजा असू देत, म्हणजे जसं ते घरात करतात तसंच. आणि हॉस्पाइस केअर असं पेशंटला पण आपण रेकमेंड करतात जसं पेशंटला फॅमिली सपोर्ट नाही आहेत, म्हणजे आई आणि बाबा इथे आहेत, मुलगा आणि मुलगी कुठेतरी बाहेर आहेत, म्हणजे इंडियाच्या बाहेर आहेत, त्यांना यायला त्यांना जमणार नाही आणि त्यांच्यासोबत वेळ घालायला पण त्यांना जमणार नाही, तर ते दोघांना आपण हॉस्पाइसमध्ये ऍडमिट करून घेतलं तर त्यांना छान वाटणार. आणि दुसरी गोष्टी, दुसरी ॲडव्हान्टेज हॉस्पाइसचं हे आहे की त्यांच्यासोबत वेगळं जे काही पेशंट येतात त्यांना बघून हे वाटते की आम्ही एकटंच नाही आहोत. ते लोनलीनेस जे काही फिलिंग त्यांचा मध्ये मेंटल स्टेटमध्ये जे काही येतात ते सगळं कव्हर करण्यासाठी एक आश्रमसारखं एक जागा आहे, ते रुटीनली त्यांचं नॉर्मल हे करू शकता. सोबतच दररोज येऊन डॉक्टर तिथे येऊन बघतात, सोशल वर्कर्स असतात, सायकोलॉजिकल काउन्सिलर्स असतात, दर आठवड्याला येऊन त्यांना असेसमेंट करतात, मेडिकेशन्स जे काय द्यायचे आहे, काय त्यांना वेदना झाला, काय झालं, ते अंडर वन रूफ सगळे होतात. ते हॉस्पाइस केअर आहे. ते पाचव्या जागात कुठे आपण पॅलिएटिव्ह केअर देऊ शकता. ह्याच्याबद्दल तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्वेश्चन्स असेल तर तुम्ही आम्हाला फोन करून विचारू शकता. Thank you.